हो, बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे आमचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ज्यांनी केली ती गुन्हेगार, त्या कृत्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही. आणि ज्यांनी केले असेल त्यांना फासावर लटकवलंच पाहिजे. सूरज नाम है इसीलिए तो बदनामी पीछे है. अरे, नाम ही नहीं होता तो बदनामी थोडी होती. अगदी उद्या मतदान आहे, आदल्या दिवशी इथं विजयराजे पंडित साहेब असतील, त्यांच्यासाठी गाव टू गाव फिरलो मी. माझ्या मतदारसंघात फक्त 5 गावात गेलो होतो. मग ह्या अशा काम करणारा, फक्त नावाला नेता पण काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस कुठल्या तरी एका कारणाने फक्त मला टार्गेट करायचंय, त्याला कारण काय हे आपल्याला माहिती आहे. मुद्दा मला कितीही टार्गेट करू द्या, मुद्दा मला कितीही बदनाम करू द्या, पण दादा आता फार महत्वाची जबाबदारी आमच्या मातीची म्हणजे बीड जिल्ह्याची तुमच्यावर आली आहे. तुम्ही आता जिल्ह्याचे